हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. आज मला लावायची होती मेहंदी केसांना. थोडी थोडी पांढरी झालीत माझी केस आणि तसंही महिन्यातून एकदा मेहंदी लावायलाच पाहिजे. हाय कर बाळा, हाय कर. कुठे बाळा? हाय कर, चल. हाय बोल. काय? अरे चा पडली. गे तर मला बनवायचं होतं सिरप. सिरप बनवण्यासाठी मी इथं साहित्य घेतले, ते तुम्हाला दाखवते. काय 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 ग पिल्लू? काय काय इकडे बघ. हॅलो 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 ए चुप चुप चुप. बाय कर, चल. Bye bye bye. <laughs> तेवढंच येतं तुला करायला, बाय करायला येतं. काय काय पाहिजे? खाऊ पाहिजे का तुला? नको. मग काय पाहिजे? काय पाहिजे? चुप चुप. काय? जवस, मेथी, कोरफड आणि कांद्याच्या बिया असतील तर तुम्ही कांद्याच्या बिया घेऊ शकता, पण माझ्याकडे कांद्याच्या बिया नाहीत, यासाठी मी कांदा घेतला आहे थोडा. कढीपत्ता आणि ही आवळे आहेत माझ्याकडे, असेच आवळे आहेत, म्हणजे झाडाला ह्याच्यापेक्षा मोठे आवळे होतच नाहीत, मग हे छोटे छोटे आवळे एवढे घेतलेत मी. आणि ही जास्वंदीचे फुले, याच्यापेक्षा जास्त असतील तरी पण तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे म्हणजे झाडाला एवढेच होते, सात ते आठच आहेत, सहाच आहेत फुलं. इथं मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, याच्यामध्ये आपण सर्व टाकून घ्यायचं. आणि पातेलं पातेलं किंवा कढई लोखंडाची असेल तर खूपच छान. माझ्याकडे तसं काही नाही, म्हणजे लोखंडाचा तवा आहे फक्त, पातेलं नाही माझ्याकडे, म्हणजे कढई नाही लोखंडाची. तुम्ही लोखंडाची असेल तर वापरू शकता लोखंडाची कढई. बघा, गरम पाण्यात टाकलं का लगेच फुलांचा कलर कसा बदललाय. इथे असा मी आवळा चिरून घेतलाय.
इथं तुम्ही पाण्याचा रंग बघू शकता, गुलाबी आलेला आहे हलकासा. तर आता गॅस बंद करून घेतला तरी पण चालेल, मी बंद करून घेते. माझं इथं चालू होतं तेल बनवायचं काम, तोपर्यंत बाळानं काय केलं, काय केलं तू, काय केलं, अ काय केलं तू, आ काय केलं, हा इकडं बघ, का केलं, का सांडली साखर, का सांडली साखर तू, इकडं बघ, का सांडली? काम नव्हतं मम्माला म्हणून काम ठेवलं वाढवून. हं? हं? खात बसले. हां, मी उगत तेल बनवायच्या नादात. हां, काय चाललंय आराध्या तुझं? फटके देऊ का तुला? मार देऊ का? मार मारू का तुला? ए पिल्लू, आराध्या, ए पिल्लू, काय करते तू? कुठे सापडला तुला साखरेचा डब्बा? हं? इथे मी मेहंदी ओतून घेतली आणि मगाशी तयार केलेले पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं. एवढं जरी केसांना केलं तरी खूप छान फरक पडतो केसांना ह्याचा. याच्यामध्ये तुम्ही बीट वगैरे पण टाकू शकता, पण माझ्याकडे ते नव्हतं, त्याच्यामुळे जेवढं माझ्याकडं साहित्य होतं तेवढ्याचं मी पाणी बनवले, म्हणजे सिरप बनवले. हा लोखंडी तवा घेतला आहे मी. तर इथे हा पूर्ण पॅक तयार आहे मेहंदीचा. आणि ह्या राहिलेल्या पाण्याचं काय करायचं, तर ही पाणी केस धुयाच्या अगोदर एक दोन तीन तास लावून ठेवायचं केसांना आंघोळीच्या अगोदर, आणि नंतर ना केस धुयाचे. कर बाय, कर बाय बाय कर ना तू. Bye, see you, see you.